दहिवडीमध्ये महावितरणच्या भरारी पथकानं एकूण चार जणांवर कारवाई केली. संपूर्ण राज्यभर महावितरणच्या वतीनं शनिवारी राबवण्यात आलेल्या स्ट्राईकमध्ये दहिवडीचा देखील समावेश होता. या दरम्यान महावितरणच्या भरारी पथकाच्या माध्यमातून आकडेधारकांवर कारवाई करत त्यांना नियमित बिल आणि तडजोड बिल देण्याची तजवीज सुरू केली. या बाबीची माहिती माण तालुका डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना मिळताच त्यांनी महावितरणकडे याबाबत सखोल चौकशी करण्याचा प्रयत्न केला. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आमची प्रोसेस थोडी लेट आहे असं सांगून सुरुवातीलाच माहिती देणं टाळलं. यानंतर चार दिवसानंतर ही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी या कारवाई संदर्भात पत्रकारांना काहीच माहिती दिली नाही. या कारवाईमध्ये दहिवडीमधील मोठे राजकीय मासे गळाला लागल्यानं चर्चा आहे. या अनुषंगानंच पत्रकारांनी एकंदरीत माहिती घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र महावितरण अधिकाऱ्यांनी माहिती आणि त्यांच्यावर कारवाई झाली त्यांची नावं देण्यास पूर्णपणे टाळाटाळ केली. त्याबाबत महावितरणच्या विभागीय कार्यालयाच्या माहिती अधिकाऱ्यांशी संपर्क साधून देखील पत्रकारांना कारवाई संदर्भात अद्यापपर्यंत कोणतीही माहिती मिळाली नाही. आम्ही कारवाई केली आहे, मात्र आम्ही तशी नावे देऊ शकत नाही. आम्ही तुम्हाला नावे दिली तर सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून बदनामी केल्याबद्दल वीज चोर आमच्यावरच गुन्हा दाखल करतील अशी भीती महावितरणच्या अधिकाऱ्यांना सतावत आहे. त्यामुळं हेच कारण सांगून महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती प्रसारमाध्यमांच्या हाती लागूनच दिली नाही. या संदर्भात आमची पूर्णपणे प्रोसेस चालू आहे. ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जर संबंधितांकडून नियमित आणि तडजोड बिलाची रक्कम आता केली गेली नाही तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही ही नावे तुम्हाला देऊ असं सांगितलं. कारवाई करून देखील चोरांची नावे लपवणाऱ्या महावितरणाच्या अधिकाऱ्यांचे हात वीज चोरांकडून मिळालेल्या प्रसादानं भरले आहेत का? यामागचं नेमकं गौडबंगाल काय? महावितरणचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध चोरांचे काही लागेबंध आहेत का? या प्रश्नांची उत्तरं अजूनही सर्वसामान्य जनतेला सापडली नाहीत. कनिष्ठ स्तरापासून वरिष्ठ स्तरापर्यंतच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी माहिती देणं टाळलं असल्यानं त्यांच्या या कामाच्या पद्धतीबाबत सर्व स्तरातून शंका उपस्थित होत आहे. याबाबत महावितरणचे अधिकारी काय बोलणार? शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना आकडा टाकला तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई महावितरणतर्फे केली जाते. मात्र दहिवडीच्या चार वीज चोरांवर झालेली कारवाई दडपली तर जाणार नाही ना, अशी भीती सर्वसामान्य शेतकरी वर्गाला सतावत आहे.
काय तुम्हाला लेखी असेल, बाईट असेल, काय असेल, सगळं तुम्हाला माझ्या वरिष्ठ कार्यालय देईल.
पण कारवाई तर तुम्ही केली ना, तुम्ही नाव देऊ शकत नाही का?
वरिष्ठ कार्यालय देईल, मी देत नाही, नावं देणार नाही, बाईट देणार नाही, लेखी देणार नाही, काही देणार नाही. जे काय पाहिजे असेल तुम्हाला ते माझं वरिष्ठ कार्यालय.
ठीक आहे, thank you.
कायसाठी ह्या सगळ्या गोष्टी मला काय
काय म्हणजे
कशासाठी करताय?
कळतच नाही.
कशासाठी चाललंय काय? म्हणजे मला काय लक्ष देणार तुमचा, म्हणजे काय काय समज काय झालाय तुमचा?
समज आम्हाला काय नाही, आम्हाला
तुम्ही नाव देत नाही म्हणजे तुम्हाला कोणीतरी काहीतरी दिलंय मग.
नाव देत नाही. आता हा विषयावर तुम्ही आमच्या वरिष्ठांना पण बोलले, काय म्हणले त्यांनी? त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना फोन लावला.
अहो पण मी काय म्हणतो, म्हणजे लागे पण काय आहे, तुम्ही नाव द्यायला नाहीत का म्हणताय?
आता एक्झिक्युटिव्ह लेवलचा माणूस जर म्हणत असेल, थांबा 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 थांबा, काय संबंध आहे लागेबंदी असण्याचा?
ते शंका आहे आमची, आरोप नाही करत साहेब, शंका आहे.
काय काय संबंध आहे लागेबंदी? काय संबंध आहे लागेबंदी असण्याचा? मी इथं काय वर्षानुवर्ष काम करतोय का काय?
वर्षानुवर्ष कोण साहेब काम करत नाही.
हा, काय संबंध आहे कोणाशी लागेबंदी असण्याचा आणि करण्याचा काय?
कसं असतं, दोन वर्ष तीन वर्ष तुम्ही येता ऐका तर हो का?
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.